झाले मग काय करायचं?
आधी कोंबड्या निसकटल्या का त्याची केस.
सगळ्यांचा समजलं का?
आणि तुझ्या
काय केलं? सगळं दिसलं.
कापूर लाव म्हणजे. अगरबत्ती लावतो म्हणले.
अगरबत्ती लावून घे, व्यवस्थित लावून घे, वळून घे. हा, ए पळवून घेशील बाबा कुठं तर पळवशील रे शान्या.
नाही, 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 आरती पण पाहिजे म्हणतात.
आरती नको, आरती अगरबत्ती ए, अरे मागं पळवू नको.
अगरबत्ती सुचते का बघू? अरे देवाच्या मागं पण ओळख असते ती. आता लावतो अगरबत्ती.
व्यवस्थित लावून घे, व्यवस्थित लावून घे. ए, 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 शान्या, काय नाकात घालतो काय त्याच्या?
ए, नाक नाव त्याचा.
हा.
मगाशी कणिक आणून दिलेली कणकीचा गोळा आहे ती.
मला भात तर दिसतोय.
अरे कणकीचा गोळा आहे
अरे नाक आहे त्याचं रे बाबा.
ना का?
हा.
बरोबर कुठं लावायची?
शिर मस्तकी लावून घे म्हणजे.
शिर मस्तकी
बाई, किती वेळा करतेस? ईशे इकडे करायला लागला का नाही मी? बस हो, नंतर कर.
अरे फिरवून घे की टोपी. सरळ अगरबत्ती दिसू दे.
अरे बाप.
सरळ अगरबत्ती. आंघोळ केली असेल तर पोळत नाही. अंगावर कसं पडतंय? पोळतंय.
बघ म्हणले.
हा.
आता कसा चिकना चार देवता दिसतो बघ म्हणले.
आता कसा दिसतोय त्याच्या? अरे गोखाडीचा मसोबा दिसल्या.
खडीचा मसोबा दिसला म्हणजे.
हा.
अंगावर कसं पडतोय?
ए की ए बाई, इथे की इथे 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 कोण आहे ते?
कोणाला बरं
ए ए, कोण आहे ते?
काय झालं म्हणले? आता देवत्याची पूजा झाली म्हणले.
आत्ता देवते पूजा झाली.
आता देवत्या देखनात झाला.
आता देवत्या
आता देवत्या स्थायिक झाला म्हणले हे.
वय वय, आता देवता कसा दिसतोय बघ म्हणजे.
आता त्याला काय बोलू नका.
आता कशाला काय बोलतो?
आता काय म्हणू नका म्हणले हे.
नाही नाही.
आता देवट्या म्हणजे देव झाला म्हणले हे.
देवट्या म्हणजे देव झाला.
हा.
अर्धा भूताचा अवतार झाला.
देवट्या म्हणजे देव असतो.
देवट्या म्हणजे देव
तो त्या तक्षिमेचा धनी म्हणजे देवट्या म्हणला जातो.
आहा. ही चिवट्या दादा म्हणला जातो. आहा.
देवाचा देवट्या.
देवाचा देवट्या.
हा, त्याला काय म्हणू नका.
ए, आम्ही कशाला काय म्हणतो?
त्याला काय बोलू नका म्हणले हे.
नाही नाही.
त्याला पाच बोटानं शिवू नका म्हणले हे.
त्याला काय मांजर मारले का?
मांजर माराय नव्ह.
त्याला शिव नका म्हणा लागला.
त्याला काय म्हणू नका.
असं.
त्याला काय बोलू नका, त्याला मारू नका.
मारू नका.
हा, हा. दोन हाना पण काय बोलू नका म्हणले.
दोन हाना.
ए, ए शान्या, शब्दान हाना म्हणलं रे.
शब्दानं म्हणतोय का नुसता हाना म्हणा लागला?
अरे शब्दान हाना म्हणलं.
असं काय?
हा.
बर बर बर.
त्याला काय म्हणू नका.
हा.
चला पुढल्या मार्गाला जाऊया. बाबानो, देवाचा जर देव देव झाला म्हणले हे.
देवाचा देव देव झालेला आहे.
आता लग्न कार्य झाले म्हणजे वावर जत्रा घेऊन देवाला गेला पाहिजे म्हणले हे.
देवाला गेलं पाहिजे म्हणले.
देवाला जायला कसं जायचं?
कसं जायचं?
हा.
का धावत पळत माकडावर उड्या मारत जायचं म्हणले.
पवन.
माकडावर उड्या मारत जायचं,
ए पवन, इकडे बा.
होय.
माकडावर उड्याच मारत जायला काय लागा हे काय इथं म्हणले. अरे बाबा, देवाला जाय मी काहीतरी गाडी घोडं केलं पाहिजे म्हणले हे.
हा. गाडी केली आहे की म्हणले.
काहीतरी वाहन केलं पाहिजे म्हणले हे.
वाहन केलंय म्हणले.
हा.
वाहन जर का नाही तर भाडं दुसरीकडे जाईल म्हणताना ते तर जरा लगीन ठरल्यापासून नाही तर मी बसलोया.
हा. हा. लगीन ठरल्यापासून.
ते तर बसलोय मी, कुठं कुठवर बसायचं अजून?
बर बर.
आणि तू म्हणतोय गाडी ठरली का म्हणतोय.
गाडी ठरली.
हा. मग
भावानो, म्हणजे कशी गाडी कसली केली आहे तुम्ही?
गाडी दोन टॉल्याचं ट्रॅक्टर केले.
हा. दोन ट्रॅक्टर केलंय.
मग दिसतोय ड्रायव्हर तो ती.
हा.
ड्रायव्हरला पटलं बघ.
हा.
हा.
म्हणजे का नाही, भाडं दुसरीकडे जाईल म्हणून इथनं हल्लच नाही 15,000.
हा. अरे लगीन झाल्यापासून रात्री 12 आणि पहाटे 5ला येऊन बसते, तिथंच बसते.
हा. हा.
हा.
भाडं दुसऱ्याला देतील म्हणून.
भाडं दुसऱ्याला देतील.
तरी बरं केलं बाबा.
ए दे दे
पाटील तर नाही तर तिथं असते म्हणतोय.
हा.
बाबा ना.
मग हा.
अरे बाबा नो, ती सगळी माणसं तुझ्या गाडीत जाते का?
एक रान तेल गाडी.
ती म्हातारी कोतारी माणसं जी आहेत का नाही,
मग हा.
म्हातारी कोतारी.
मागच्या ट्रॉलीत बसवायची म्हणले हे.
ए ए शान्या, तुझ्या का डोळ्यात माती पडले रे?
हा. काय झालं?
ते मोबाईल धरून बसले पुढे काय तुला म्हातारा दिसत रे?
अरे तिकडे इथं होती आजी बसली.
तिकडे वाडा जेवा लागलेला, वाडा लागलेला गडी काय म्हातारा दिसतोय रे तुला?
अरे इकडे आजी होती तर तिकडे खुर्चीवर बसली ती आजी.
बरोबर.
ते असल्या आजीसारखे म्हातारे कोतारे माणसं मागच्या ट्रॉलीत बसवायचं म्हणले हे.
आहा. मागटल्या ट्रॉलीत बसवायचं.
बसलेलं बांड कोंबडं बारक, बांड कोंबडं जे आहेत का नाही,
आहा. ती गाडीवर हात लावून बसलेलं बाट कोंबड
ती मधल्या ट्रॉलीत बसवायचं म्हणले हे.
मधल्या ट्रॉलीत बसवायचा.
हा.
बर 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 बर.
की नवरा नवरी ट्रॅक्टरच्या घोडावर बसवायची,
ए नवरा नवरे.
ट्रॅक्टरच्या घोडावर बसवायची.
बर बर बर.
आणि ड्युट्या पुढं सायलेन्सर सगळा
त्याला सायलेन्सर गावळून बांधायचं.
त्याला वाट दाखवाय नको का?
लगा उन्हानं तापून जाईल गेला का राहील का म्हणजे.
हा, उन्हान तापत नाही म्हणले.
हा.
हा, बोला की. हा, करू नका म्हणले. बाबा, देवाला जाय मी कसं जायचं?
कसं जायचं?
सकाळी गेले की संध्याकाळी माघारी आलं पाहिजे.
आलं पाहिजे.
हा.
अशी गाडी करावी लागते.
अशी गाडी केली पाहिजे म्हणले. सकाळी गेलं की संध्याकाळी माघारी आलं पाहिजे, अशी गाडी पाहिजे म्हणले.
तशी गाडी केली की म्हणले मी.
तशी गाडी तो केलेली आहे.
मग मग माझे लय भारी आहे म्हणले.
हा, कसली गाडी आहे बाबा तुझी म्हणले? हा, लय भारी म्हणजे काय कसली म्हणले?
उष्टी घेतले म्हणले उष्टी.
उष्टी का खरकटी लागा?
अहो एसटी म्हणलं.
हा, एसटी न बैलगाडीनं देवाला जाता येत नसतं.
मग
देवाला जाय मी कसं जायचं?
कसं जायचं?
सकाळी गेले की संध्याकाळी माघारी आलं पाहिजे, अशी गाडी पाहिजे म्हणले.
अशी गाडी.
हा.
बर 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 बर. अशी गाडी केली आहे म्हणले आम्ही.
तशी गाडी केलेली आहे.
होय होय.
तेवढी चार माणसं गोळा करून घ्या.
आहा.
मी एक चार गोळा करून घेतो हो.
बर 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 बर.
आणि पाठदिशी जाऊन देव देव करून मोकळं होऊया म्हणले हे.
आहा.
हा.
गोळा करून घ्या म्हणले.
ओ राम राम गुरु महाराज म्हणले हे.
ए, नळी शिरून नळी शिरून नळी
नळी शिरिंग का खिशात शिरिंग लागा?
कोण म्हणलं नळी शिरीन?
काय म्हणतोय तू म्हणले?
मी नाईस डे, नाईस डे म्हणलो.
नाच दे म्हणलं होय.
होय होय, चांगला दिवस जाऊ म्हणलो.
चांगला दिवस जाऊ दे.
होय होय.
आहा. हा.
बाबानो, आम्ही चाललो देवाला, तू देवाला येणार आहेस?
बर, मी जेवायला येणार आहे की म्हणलं.
जेवाय म्हणल्यावर मारतील इथं.
मग
देवाला जायचं देवाला.
देवाला येणार आहे की म्हणलं.
देवासाठी म्हणून काय घेतलं?
मी मी असं फोडायला घेतलं म्हणलं.
हा गण सुतकी असं एक दोन तीन गडगी भारत सारखं हे म्हणजे कोपरी कसं काढताय आणि रिजबी कसं काढताय कळतंय म्हणलं.
बर बर बर. ए शान्या, ते तर मी ड्युटी आहे भारत मामा काय मिळून का तुम्हाला काय वड्राच दिसतोय का म्हणले आम्ही?
का अरे तुम्ही फोडा घेतले नुसतंच म्हणला नाही म्हणलं.
अहो नारळ घेतलं म्हणले फोडायला.
नारळ घेतलं का?
होय होय.
बरं बरं असू द्या, तुमचं काय असेल ते घ्या आणि गाडीत बसा म्हणजे राहिलेली माणसं मला गोळा करून घेऊ द्या.
बर बर बर, चालतंय म्हणलं.
हा
एका साईडला गाडीत बसतोय म्हणलं. गाडी घेतोय म्हणले मध्ये.
मध्ये घेतो काय?
काय झालं?
काय करायला लागलाय?
गाडी स्टेअरिंग जरा लईच टाईट झाले म्हणले.
लई टाईट झालं.
होय होय.
मग काय ते स्टेअरिंगचा रॉड असा गोल फिरून मोडतोच का काय म्हणलं?
मोडतो का? थांबा थांबा, गाडी माझी का तुमची?
हा नाही नाही, गाडी तुझी जाईल.
मग माझी गाडी तुमच्या काय पोटात दुखतंय म्हणले?
माझ्या पोटात कशाला दुखतंय?
मग
अरे गाडीला कंडक्टर यायचंय अजून.
ये जाय.
गाडीला कंडक्टर यायचंय. मॅडम इथं बसल्या इथं आहे.
हा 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 हा.
गाडीला काय झालं तर इथनं जाऊ बी देणार नाही, देणार तेव्हा.
असं आहे रे. बर बर.
इथं खायचे अजून मॅडम इथं.
हा हा हा.
गाडीला काय करणार आहे तुम्ही?
तेव्हाच कुठं तर पाहुण्यात सारखं फिरतोय रे.
त्यासाठी तर कंडक्टर हुडकायसाठी तर हिंडतोय.
कंडक्टर ओळखा लागले रे. बर बर बर.
पण चला म्हणले जाऊया परदेशी देवाला आणि देवदेव करूया म्हणले.
हा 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 हा.
हे राम राम मुनी महाराज म्हणले.
ए, हिरीत बुडून, हिरीत बुडून.
बुडीन का आडात बुडवीन लागा.
काय झाले, काय झाले म्हणले, काय झाले म्हणले?
हा आम्ही चाललो देवाला, तू देवाला येणार आहेस?
बर बर. मी देवाला येणार आहे तर.
मग देवासाठी म्हणून काय घेतलं?
मी मी लय भारी वस्तू घेतली.
हा लय भारी म्हणजे काय नाव गाव आहे का त्याला?
मी मी म्हाताऱ्या
हा
हो, पुजारी मामा सावकाश घ्या.
माणसाच आवडणार
असं म्हाताऱ्या कोताऱ्या शिंदा आवडणार,
करण्या बांड कोंबड्याच नाही आवडणार तिथं बसलेलं.
तिकडे बसलेल्या बांड कोंबड्या शिंदा आवडणार,
आहा. आणि अशी बारक्या पोरांना आवडणारी
तिकडे बसलेल्या खुर्चीवर बसलेल्या बारक्या पोरांना आवडणार.
हो, काय पाहिजे घ्या मामा, घ्या
असली वस्तू घेतली म्हणजे.
अरे काय त्याला नाव गाव आहे का नाही?
राजू.
मी मी गारीगार घेतले, गारीगार.
हा का कळतं पण आहे का?
का?
गारीगार देवाला चालतं का?
अरे उन्हाळ्यात दिवस आहे, जर देव पळून येईल असा गारीगार आणले आणले.
अरे बाबा देवाला गारीगार चालत नसतं.
मग
देवाला पटल असं, देवाला शोभल असं, अशी वस्तू घे म्हणले.
बर बर. आहा. अशी वस्तू, अशी पण
हा
ए भारत,
वस्तू घेतली की मी.
काय घेतलं?
ए भारत, ए भारत, बस की.
मी जाळा घेतले, जाळायला.
जाळायला काय इथला निगडीचा उरूस आला
होय होय.
ए भारत, बस बस 10 मिनिटं.
की केस जाळाय मगता घेतला का
केस जाळाय मगता ती कुठला र माझ्याकडे येतोय.
हा तुझ्याकडे कुठला येतोय?
मी लय सारखा टपून बसलो होतो, पण का नाही याकडून उचलला की र
हा केस जाळाय मगता ह्याने घेतला.
भारतला वशीला लावला आणि ह्या कडून घेतला की र केसाचा.
हा तोंड कुठलं रे?
अरे याचं मोठं मोठं बॅनर लागल्या तर.
त्याचं मोठं मोठं बॅनर लागले तर.
ते ऍडव्हर्टायझिंग लय करतोय म्हणजे.
बर बर.
ह्याचं मोठं लाट बॅनर लागल्या तर.
कुठं लागले तर?
जतला बॅनर लागला याचा मोठं लाट.
जतला लागले तर.
केसरा जाळून मिळतील म्हणून मग.
असू दे बाबा.
हा.
पुढचं काय लय नको सांगू तुझं, असू दे, राहू दे तेवढ्यावरच.
मग.
बाबा रो, बरं आम्ही चाललो देवाला.
आहा.
तुम्ही देवाला येणार आहे?
देवाला येणार आहे तर.
मग देवासाठी म्हणून काय घेतलं?
अरे बाबा, तेल, तूप, ऊद, अगरबत्ती असलं घेतलं.
तेल, तूप, ऊद, अगरबत्ती घेतले काय?